Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रस्त्यावर मोकाट जनावरांच्या संचारानं नागरिक त्रस्त, वाहतूक कोंडी व अपघाताच्या प्रमाणात वाढ. नाशिकच्या मनमाड शहरामध्ये मालेगाव चौफुली ते उड्डाणपूल या दरम्यान रस्त्यावरील मोकाट जनावरांचा संचार होत असून मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. याकडे महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असून नाशिकच्या मनमाडमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न बिकट बनत चालला आहे. नगरपालिका प्रशासनाकडून यासाठी कुठलीही उपाययोजना केली जात नसल्यानं मोकाट जनावरे रस्त्यावरच बसत असतात. त्यामुळे वर्दळीच्या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण होत असून मोकाट जनावरे अनेकदा रस्त्यावरून पळत सुटल्यानं अपघाताचा धोका वाढला आहे. यापूर्वीही काही नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत, तर काही जण कायमचे जायबंदी झाले आहेत. त्यामुळे रस्त्यानं चालताना नागरिकांचा जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. शहरातील मोकाट जनावरांचा महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून वारंवार केली जात आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मनमाड.